Hi, hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर माझी सुरुवात आहे ना साडेचारलाच झाली आहे, पण आत्ता साडेपाच वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सगळ्याच महिलांची सकाळी सकाळी धावपळ असती, सकाळीच कामाची खूप ग घाई गडबड असते. तर मी विराजचा टिफिन बनवून दिला, त्याला चहा वगैरे नाश्ता झाला, तो शाळेला गेला आहे. तर आता किचन आवरून घेतला, रात्रीची भांडी होती ती लावून दिली, कोरडे झाले होते ते लावून दिले. आणि इथं आजी बाबांना आहे ना पाणी गरम करून देत असतो मी सकाळीच. तर सकाळी ना ते गरम पाणी पित असतात, ते पाणी देते. आणि इथं लगेच आहे ना तुरीची डाळ म्हणजे वरण शिजत टाकणार आहे मी. तुरीची डाळ शिजत टाकते, त्यामध्ये हिंग, हळद आणि जिरे टाकली आहे शिज शिजण्यासाठी. तर हळदीने छान कलर येतो आणि हिंगाने ना पित्त वगैरे होत नाही. तर आजी बाबांना पाणी देऊन आली, लगेच चहा ठेवला. व्हिडिओसला थोडं स्पीड केलं आहे, कारण एवढं सगळं दाखवल्याला आहे ना व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे ना थोडं स्पीड केलं आहे मी. त्यानंतर लगेच भात टाकायचा आहे मला, तर भात पण मी कुकरमध्येच टाकणार आहे. तर आता आहे ना चहा घेते आहे. सकाळीच खूप अशी धावपळ झाली तर चहा घेते. सकाळी थंडी पण खूप आहे आमच्याकडं, बाहेर खूप थंडी वाजते, घरातून बाहेर जावंसंच वाटत नाही आहे. तर घरातच मी आवरून घेते अगोदर घरातली कामे. तर त्यानंतर आहे ना पोळ्यांचं पीठ भिजून घेते, पोळ्या बनवायच्या आहे त्यासाठी. तर सकाळी सकाळी ना थंडी पण खूप वाजते आहे आणि कामाची पण सकाळीच खूप धावपळ असते. तर सर्व पीठ आहे ना मी भिजून घेते पोळ्यांचं. त्यानंतर मी बाहेर चुलीवरती पोळ्या बनवणार आहे. आणि चहा वगैरे झाला आहे माझा, कुकर पण होऊन गेलं आहे, डाळ पण शिजून गेली आहे आणि भात पण टाकायचा आहे. पण आता डाळ काढल्यानंतरच भात टाकी. आणि तुम्हाला खरं सांगू का, कोणताही ऋतू असो, खेड्यातल्या महिलांना आहे ना पहाटे लवकर उठणं, अंगण वगैरे झाडणं, मुलांचं आवरणं, गुरांचं आवरणं, मळ्यात जाणं, भरपूर असे कामं असतात. कोणताही ऋतू असो त्यांना पहाटे लवकर उठणंच उठावंच लागतं. तेव्हा मुलांचे आवरतं लवकर आणि घरातलं पण लवकर आवरतं. मळ्यात जायचं असतं ना, त्यामुळं सर्वच कामं लवकर पटपट असे आवरून जावं लागतं. त्यानंतर मी असं म्हणतच नाही की महिला शहरातल्या महिलांना कामं नसतात, त्यांनाही खूप कामं असतात. त्यांनाही सकाळी लवकर उठावं लागतं, मुलांचा टिफिन असतो, त्यांना शाळेचं आवरून द्यायचं असतं, शाळेत सोडवायला जायचं असतं, घरातली साफसफाई असते, त्यांच्याही भरपूर असे कामं असतात. त्यांनाही त्यांना पण दिवसभर काम हे चालूच असतं त्यांचं पण. जसं खेड्यातल्या महिलांना कामं असतात तसंच सिटीतल्या महिलांना बी खूप असे कामं असतात. त्यांचाही दिवस कुठे जातो कळत नाही आणि खेड्यातल्या महिलांचाही दिवस कुठे जातो कामामध्ये. काम स सॉरी दिवस संपतो पण काम संपत नाही, असे कामं असतात. तर असो चला, तर मी सर्व कामं आवरून घेते पटपट, पोळ्या करते. पोळ्या झाल्यानंतर आहे ना भरपूर असे कामं आहेत. तर आज मी तुम्हाला माझं दिवसभरचं रुटीन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा का मी दिवसभर कोणती कोणती कामे करते. आज मला मळ्यात बी जायचं नाही आहे, मी आज घरीच आहे. तर घरातली काय काय कामं करते रिकाम्या वेळामध्ये, म्हणजे मळ्यात कामं नसले त्यावेळेस मी घरातली कोणती कोणती कामे करते हे तुम्हाला ह्या व्हिडिओमधून बघायला भेटेल. थोडक्यातच व्हिडिओ शेअर केला आहे, जास्त मोठा होईल त्यामुळं काय व्हिडिओ मी छोटाच केला आहे. तर चला, तर आता मी ना लसणाची चटणी करणार आहे, तर त्याची रेसिपी तुमच्या संग शेअर करते. मी दोन कांड्या लसूण आहे ना सोलून घेतला आहे आणि आता खलबत्त्यात त्याने एकदम बारीक कुटून घेते आहे, ठेचून घ्यायचा बारीक। आणि त्यानंतर आहे ना इथं तेल पण गरम करायला ठेवलं आहे, आपल्याला ट तडका द्यायचा आहे ना त्यासाठी। तर पूर्ण असं लसूण आहे ना बारीक ठेचून घ्यायचा आहे। तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही ठेचून घ्या। ही चटणी ना एकच नंबर लागते, खूप छान चटणी होती याची, ही लसणाची चटणी ना खूप छान होते। तर हे बघा अशा प्रकारे ना मी लसूण ठेचून घेतला। यामध्ये ना आता मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि लाल तिखट टाकणार आहे। लाल तिखट आहे ना माझं फिक्कं आहे, त्यामुळे मी आमच्या आवडीनुसार टाकणार आहे। तुम्ही तुमचं लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक जीव करून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं। तर मी तेवढं पण लाल तिखट टाकून दिलं आणि आता आहे ना मिक्स करून घेते, म्हणजे आहे ना लसणाला आहे ना मीठ आणि लाल तिखट आहे ना एक जीव होईल आणि मिक्स होऊन जाईल। तर अशा पद्धतीने ना तुम्ही मिक्स करून घ्यायचं दाखवल्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे। आणि आता हे मिक्स झालं आहे ना, आता आपला तेल पण गरम झालं आहे, तर यातला आहे ना तडका देऊ आपण। तर हे बघा अशा प्रकारे ना तेल गरम झालं पाहिजे। इतकी छान ही चटणी लागते ना, दीदीला तर खूप आवडली, तिने अजिबात शिल्लक ठेवली नव्हती, एवढी पण चटणी तिनेच खाऊन घेतली। तर मला आहे ना परत डबल चटणी बनावं लागली होती। तर खूप छान अशी चटणी होती, बाजरीच्या भाकरी संग पोळी संग तुम्ही खाऊ शकतात। तर इथं आहे ना मी आता परत कढई गरम करायला ठेवली आहे, तुरीची डाळ आहे तर मला वरणाला फोडणी द्यायची आहे त्यासाठी। तर मी त्यासाठी ना हिरवे मिरची, जिरे, लसूण हे मोहरी टाकून तळून घेतले। त्यानंतर कांदा कापून टाकला, तो पण परतून घेते. कांद्याने काय होतं माहिती का, पित्त अजिबात होत नाही आपल्याला तुरीच्या डाळीचं। आपण पित्त असला ना ती व्यक्तीसुद्धा तुरीची डाळीचं वरण खाऊ शकते, त्यामुळे ना कांदा टाकला ना तर पित्त अजिबात होत नाही। त्यानंतर टमॅटो टाकलं, ते पण सर्व तळून घेतलं। थोडीशी हळद टाकली मी आणि मोहरी पण डबल टाकली मी, आधी थोडीशी टाकली होती ना त्यामुळं थोडी नंतर टाकली। तर अशा पद्धतीने ना मी फोडणी देऊन घेते। पाव चमचा हळद टाकली, तर हळद आणि हिंग पण टाकलं आहे थोडासा चिमूटभर। तर हे सर्व आहे ना एकजीव करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं। त्यानंतर आपण आता थोडीशी डाळ घेऊ चमच्यामध्ये आणि ती पण आहे ना या फोडणीमध्ये परतून घ्यायची। याने काय होतं वरणाला खूप छान कलर येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते। त्यानंतर आहे ना आपण जे घोटून घेतलं आहे ना ते पूर्ण वरण टाकायचं। अशा पद्धतीने मी टाकले। त्यानंतर वरून कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि चांगली उकळी येऊ दिली। चांगली उकळल्यानंतर एकदम छान अशी डाळ लागली. आणि तुम्हाला सांगू का, डाळ आणि चटणी ना तर आम्हाला पुरलीसुद्धा नाही. तर हे झालं माझं सकाळचं रुटीन. तर आता आहे ना त्यानंतर भांडे होते, खूप असे भांडे साचले होते जेवणाचे, म्हणजे दिदीन ते जेवणं करून गेले ना त्यांचे जेवायचे, चहा पाण्याचे, स्वयंपाकाचे, तर एवढे भांडे ना मी धुवून काढले. तर आम्ही भांडे ना बाहेरच धुत असतो, कारण घरामध्ये बेसिंगमध्ये नळ नाही आहे, त्यामुळे ना हे सर्व भांडे कपडे आम्हाला बाहेरच धुवावं लागतात टाकीजवळ. तर इथं आहे ना टाकी भरून ठेवलेली असते आम्ही, पाण्याची मोठं स्टोरेज आहे, तर हजार लिटर पाणी नाही सॉरी पाच हजार लिटर पाणी बसत असेल, मला काही एवढा अंदाज नाही पण सांगते मी तुम्हाला। तर मोठी टाकी आहे आमची। त्यानंतर कपडे धुवून घेतले लगेच, भांडे झाल्यानंतर कपडे झाले, कारण आहे ना सकाळी थंडी बी खूप होती आणि त्यानंतर मला गोठ्यात जायचं होतं गाईंचं आवरण्यासाठी। तर त्यानं अगोदर आहे ना कपडे धुवून घेतले, नंतर गोठ्यात गेली मी। तर हे बघा इथं आहे ना गोठ्यात आली आहे। गोठ्यात आल्यानंतर आहे ना गाईंच्या इथं म्हशींचं आवरायचं होतं मला, त्यांना पाणी पाजायचं होतं आणि त्यानंतर झाडझूड करून घ्यायची होती, त्यांना खायला पण टाकायचं होतं। पण मी काही एवढं शूट केलं नाही, फक्त पाणी पाजताना शूट करून घेतलं थोडंसं, कारण इथं मोबाईल धरायला पण कोणी नव्हतं, त्यामुळे ना थोडंसं शूट केलं। त्यानंतर घरी गेले तर म्हशीचं आहे ना पूर्ण पाणी पिऊन म्हणजे म्हशीचं पाणी पाजायचं झाल्यानंतर गाय पाणी पिली। त्यानंतर मी दळण केलं, बाजरीचं दळण करायचं होतं मला, एक वाजला होता मला एवढं काम आवरता आवरता। त्यानंतर बाजरीचं दळण केलं। आम्ही काय करत असतो, बाजरी थोडीशी कुटून घ्यायची, कुटून घेतली की त्याच्यामध्ये जे कणी यायला असते ना, म्हणजे जे काचोळे यायला असतं ना ते निघून जातं आणि बाजरीच्या भाकरीनं खूप छान अशा पांढरं शुभ्र येत्या। त्यामुळे ना आमच्या आजीच्या पद्धतीने ना मी ही बाजरी कुटून घेते, त्यानंतर दळण करते। तर प्रत्येक दळणाला आम्ही अशीच बाजरी कुटून घेतो, त्यानंतर दळण करीत असतो। तर भाकरीनं एकदम छान अशा येते आणि पीठ पण खूप छान येतं याचं बाजरीचं। तर चला अशाच पद्धतीनं मी सर्व हे दळण करून घेते। तर एवढंच दळण करायचं आहे मला। तर एक वाजला होता मला दळण करायला बसायचं। तर त्यानंतर मी जेव जेवण केलं आणि परत मला मळ्यात जायचं होतं, तर गाईला म्हणजे म्हशीला गवत आणण्यासाठी तर दळण करून घेतलं अगोदर आणि नंतर मग मी मळ्यामध्ये गेले। वावरात आली आहे गवत घ्यायला। गवत घेण्यासाठी मी हे बघ, गवत घेण्यासाठी वावरात आली, मी तुम्हाला दाखवते आता। तर हे बघा इथं गवत घ्यायचं आहे कांद्यामध्ये, त्याच्यासाठी आली। घरातली सर्व काम आवरली आहे, आता मळ्यात आली आहे, तर गवत घेऊन जाते मी गायींसाठी। आता मग मळ्यातून आली मी, गवत आणलं मी भरपूर असं गवत आणलं म्हशीला आणि आता चहा ठेवलाय। तर किचन वट्ट्यावर बघा मी रानातून येईपर्यंत दीदीने काहीच आवरलं नाही। चहाचे भरपूर असे भांडे साचले, चहा ठेवते।
चल गेला.
तर हे बघा आता आहे ना सहा वाजले, सहा वाजता आहे ना मी स्वयंपाकाला लागले। आज आम्हाला आहे ना कुळदाची जिलेबी करायची आहे, म्हणजेच कुळदाचे शेंगोळे, तर त्याची तयारी चालू आहे। चुलीवरती मी आता इथं आधण ठेवलंय आणि इकडे पीठ भिजवलंय।
आणि हे बघा इथं आहे ना पीठ भिजून घेतलंय मी, थोडंसं तेल टाकून घेतलं म्हणजे मग पीठ आहे ना चिटकत नाही हाताला एवढं। तर आहे ना आज दिवसभराचं रुटीन मी तुमच्या संग शेअर केलं आहे। आज मी दिवसभरात काय काय केलं आहे पूर्ण तर काय शेअर करू शकत नाही, कारण पूर्ण एवढं शेअर करायचं म्हणल्यावर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळं मी थोडक्यातच शेअर केलं आहे जेवढं गरजेचं आहे तेवढं। तर अशा पद्धतीने आहे ना आमचं दिवसभराचं रुटीन होतं। तर तुम्हाला कसं वाटलं या रुटीन आम्हाला नक्कीच सांगा कमेंट करून। तर चला आता जिलेबी करून घेतो आम्ही। तर मी ना हातावरच वळते जिलेबी, जमणार ना। तर कुळथाची जिलेबी ना ही मी हातावरच वळणार आहे, कारण हातावर वळली की जिलेबी खूप पोकळ असते, खायला चवदार लागते, पटकन शिजते। तर कुळथाचे भरपूर अशा प्रकार केले जातात। कुळ कुळथाचे शेंगोळे करतं, कोणी जे कुळथाची उसळ करतं, कढण म्हणतो आपण त्याला, कुळथाचं पिठलं पण करतात। भरपूर असे प्रकार हे जिलेबीचे असतात। तर थंडीच्या दिवसामध्ये ना खूप अशी पौष्टिकता आहे, उष्णता देणारी आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये मी म्हणाल तर खूप पौष्टिक आहे आपल्याला ही कुळथाची जिलेबी। तर कुळथाचे आहे ना भरपूर असे फायदे आहे, तर सर्वांनाच माहिती आहे कुळथाचे फायदे। तर व्हिडिओची एंडिंग आहे ना मी इथंच करणार आहे। दिवसभराचं रुटीन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। तर माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद। भेटू आता आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद।